हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असायलाच हवे. तर नवीन दिवसात छानशी नवीन सुरुवात झाली आहे. ब्लॉग स्टार्ट करत आहे 4 वाजता. आता वाजले 4, 4:15 झाले असतील आणि आपल्याकडचा जस्ट सोफा आता जे आपण 4-5 दिवसापासून वेट करत होतो सोफ्याची फायनल, तर सोफाचे आगमन झाले आहे. तर सोफाचा फायनल कलर असा आहे. आता पुढे तो रॅप केला त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही. ते पुढे ब्लॉगमध्ये मी काढून वगैरे दाखवणार आहे, तेव्हा तुम्हाला तो व्यवस्थित दिसेलच. तर हा आणून घेतला आणि जस्ट त्यांची वर्किंग होती त्यामुळे ते गेले. आता तो जसं आहे तसाच सध्या तरी तसाच राहणार आहे. नंतर आता हे आजच्या दिवस तरी मी असंच ठेवेल, उद्या वगैरे आता बघू, त्यांना वेळ मिळेल तसा तिचं रॅपर वगैरे काढून आपण ॲडजस्टमेंट करून घेऊया. आणि आधीचा सोफा असा आहे, बाकीचे चेअर जे ठेवला आहे आणि मला आवरायलासुद्धा जागा नाही ह्या रूममध्ये, कारण की लिव्हिंग रूमचा पेस खूप जास्त असा मोठा नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं सामान नाही का असं आम्ही तर ठेवलं आहे सध्या तर ते असं आहे, पण नंतर व्यवस्थित करू. आणि ते सगळं झालं. सायंकाळच्या स्वयंपाकाची तयारी. आजचा होता सॅटर्डे, त्याच्यामुळे नाही का भाजीपाल्याचा प्रश्न पडतो. मग आयत्या वेळेस आपल्याला आठवते काय, सर्व संपल्यावर आपल्याला आठवते ते म्हणजे वांगी आलू. तर माझ्याकडे वांगी होती, आलू होते आणि मेथी होती आणि प्लस म्हणजे थोडीशी कोबीसुद्धा होती. तर चला म्हटलं याचंच काहीतरी आपण नाही का मिक्स करून आता भाजी बनवायला घेऊया असंच करून. पण असं एखाद्या वेळेस कसं आयत्या वेळेस आपण चटकन पटकन बनवतो, त्याची चवही खूप भारी लागते. तसंच आज माझं झालं आहे. तर मग आयत्या वेळेस हेच भाजी मी मिक्स करून मिक्स व्हेजसुद्धा बनवू शकेल. आता तसंच काहीतरी मी इथं बनवलं आहे, कारण की घरामध्ये काहीच नव्हतं, जे होतं तर ते बनवायला घेतलं आहे. आणि चला म्हटलं रेसिपी सिम्पल होते, शेअर करा म्हटले ब्लॉगमध्ये. तर हा इव्हनिंगचा रुटीन होता, तो सिम्पल केली, जे काही सुके मसाले आहेत ते टाकले, नॉर्मली जे मी डेली टाकत राहते ते टाकले. आणि नंतर मग जे कोबी वगैरे ते गरम पाण्यात ठेवले ते साईडला साईडला राईससुद्धा बनवले आहे. आणि संध्याकाळी तुम्हाला तर माहीत आहे माझ्याकडे भाकरी राहतात, भाकरी बनतात तर मग 8-10 दिवस भाकरीच बनतात, मग बीचमध्ये थोडासा गॅपसुद्धा येतो आणि नंतर मग तेच माझं चालू असते. तर सहसा मी रात्रीच्या वेळेस भाकरीच करते, भाकरीच बनवते सहसा आणि राईस वगैरे पूर्ण स्किप करते. तर एखाद्या वेळेस राईस बनवता मग चपात्या वगैरे असं काही माझं असते. पण तिथं जी काही मी मेथी आणि वांगी कट केली होती ती सर्व टाकली आहे. अशी सिम्पलशी जी भाजी बनवली आहे. आणि नंतर घेतल्या मग असं छानशा भाकरी बनवायला. आणि सोफा आम्ही तर तुम्हाला सांगितलं होतं मला नाही का असं छोटासा म्हणजे जास्त काही पेस नाही आहे हॉलला, त्यानुसार असं बघायचा होता. पण तिथं गेल्यावर काही भानच राहिलं नाही, म्हणजे बघितलं आम्ही बरेचसे सोफे, पण ते आवडलेच नाही. मग ते घेऊन न घेऊन काही अर्थच नाही, त्याच्यामुळे घेतला. थोडासा पेसमुळे झाला, एक चेअर जे आहे ना सोफ्याची थोडीशी व्यवस्थित ॲडजस्टमेंट होत नाही आहे, तर तो थोडासा प्रॉब्लेम होता. पण काही हरकत नाही, तर आपण एवढं सारं तडजोड करत राहतो ते सोफाला हे व्यवस्थित जागा वगैरे बघेल, त्यालाही ॲडजस्टमेंट व्यवस्थित करावं लागेल. कारण की आता बघू का होते ते, तर सर्व काही जे ना उद्याच करू. तर आता मी दुसऱ्या दिवसचा ब्लॉग नाही काय याला ॲड केला आहे. तर हे वर्किंग वगैरे आले आणि माझी चालू होती सकाळी ब्रेकफास्टची तयारी. तर म्हटलं चला यांना हे करून द्या, कारण की मला बिलकुलही सायंकाळी स्वयंपाक करून झोप नव्हतं, त्याच्यामुळे मग दिवसा जे आहे ना मला बिलकुल कामही करता येत नव्हतं, कारण की तो सोफा होता, त्यांनी तो आधीचा सोफा जो आहे ना पार्किंगमध्ये ठेवला आणि बाकीचा जो आधी जुना आमच्याकडे होता तो पार्किंगमध्ये ठेवला आणि बाकीच्या सोफा जो आहे ना हा व्यवस्थित ते ठेवत होते. त्यामुळे म्हटलं चला हे यांचं आवरेपर्यंत मी ब्रेकफास्टची तयारी करते. आणि वर्किंगचे कपडेसुद्धा ते लावूनच त्यांनी काढलेसुद्धा नाही, ते जस्ट ते करत होते. आणि मग रू त्यांना थोडी थोडी मदत करत होती, त्यांना माझीसुद्धा थोडीफार मी मदत केली आणि बाकीचे जे काम होते मी किचनमध्ये होती.
तर किचनमध्ये ब्रेकफास्टमध्ये मी पोहा बनवून घेतलं. तर फायनल तुम्हाला दाखवते सोफ्याची कवर खोलल्यानंतर खरंच खूप सुंदर असा दिसत आहे. इमॅजिनसुद्धा नाही करू शकत मी, खूप भारी दिसत आहे. मोबाईलमध्ये दिसते का नाही, पण जवळून जर बघितलं ना तर खूप छान दिसत आहे. आणि चला तर इथं मी ब्रेकफास्टला पोहा केली आणि तिकडे बापलेकीचं चालू आहे सोफ्याची कवर वगैरे ॲडजस्टमेंट करणं. तर सिम्पल असाच मी पोहा बनवला आहे. थोडीशी आजही माझी लेटच झाली, कारण की रूला वगैरे तुम्हाला माहिती आहे हॉलिडे चालू आहे, त्याच्यामुळे थोडंसं नाही का लेट होते. आणि चला तर पोहा वगैरे आज मी सर्वात आधी पोहाच धुवून ठेवते, कारण की तो छान असा नरम होते आणि पोहा खूप छान असा फुलतोसुद्धा आणि छान बनतो, त्याच्यामुळे तेच करते मी आधी. आणि मी मिरची कधीच हाताने कट करत नाही आहे, म्हणजे हाताचं वगैरे चरका वगैरे त्रास होते, त्याच्यामुळे मी कैचीचाच यूज करते मिरची कट करायच्या वेळेस. चला आता मिरची कांदा वगैरे झाला, टोमॅटो ॲड केला आहे. आणि माझ्याकडे सांबारसुद्धा नव्हता, कारण की शनिवार असल्यामुळे नाही का बऱ्याचशा वस्तू फ्रीजमधला तर फ्रीज तर पूर्ण रिकामाच होते, त्याच्यामध्ये बऱ्याचशा वस्तू नाही पूर्ण खालीच होते असं म्हटलं तरी काही हरकत नाही आहे. तर हळद मीठ टाकून दिले आहे. नंतर मग तो पोहा आम्ही वॉश करून आधीच ठेवला, तर पोहा टाकले आणि वरून असे शेंगदाणे फ्राय करून ते टाकली आहे. आणि आमचं दूध चाय बिस्किट हे सकाळीच खाऊन झालं आहे. नंतर म्हटलं चला आता नाश्ता वगैरे जे आहे ना ते करून घेतो. आणि मग जे मी आहे, नंतर मग लिव्हिंग रूम आहे आणि तो पसारा आहे, आता मी तो मला आवरायचा होता, त्याच्यामुळे चला तिथं नाश्ता वगैरे जो आपलं बनवून झाला आहे, तर चला आधी नाश्ता करून घेतो, नंतर मग पुन्हा ब्लॉग मी कंटिन्यू करायला घेते. आणि नाश्ता वगैरे झाल्यानंतर लगेच मग यांना वर्किंगला जायचं होतं, ह्यांनी नाश्ता केला आणि हे वर्किंगला निघून गेले. आणि बाकीचे जे कामं होते मग मी होतीच. तर बघा तुम्हाला दाखवते एक वेळा, हा सोफा नाही का काढल्यानंतर खरंच खूप छान दिसत आहे. आणि हा एवढा सारा पसारा त्या सोफ्याचा निघालेला. आणि हे वर्किंगवर गेले, त्याच्यानंतर मग रू होती, रू कार्टून बघत होती. मी तिला थोडे छोटे मोठे असे कामं सांगत असते की ती कर, आणि ती आवर्जून माझी मदत करते. आणि मस्त तिने ती कवरं वगैरे लावायला घेतल्या. आणि आता बघा कसं झालं या महिन्यात आणि मागच्या महिन्यात आमचा भरपूर खर्च झाला, त्यामुळे सोफ्याची कवर वगैरे आता तरी नाही घेत मी, सध्या तरी नाही. आता बघू, कारण की मला लिव्हिंग रूमसाठी थोडीशी शॉपिंगसुद्धा करायची होती, पण मी आता करणार नाही आहे, कारण की मागच्या महिन्यात या महिन्यात प्रचंड खर्च झाला. आणि तर नेक्स्ट मंथ म्हणजे मुलांची स्कूल सुरू होईल, त्यामुळे त्यांनाही बऱ्याचशा साहित्य किंवा ॲडमिशन फी वगैरे बऱ्याचशा गोष्टी आहेत, टिफिन बॉक्सपासून तर शूजपासून युनिफॉर्मपासून, त्यामुळे आत्तासुद्धा ते होणार नाही आहे. तर ते नंतर मग आता बघू. तर सायंकाळच्या वेळेस मी हा ब्लॉग घेतला, तर बघा अशा प्रकारे नाही का जे काही असेल तर मी त्याचं डेकोरेशन करून काहीतरी असं ठेवलं आहे. आणि टेबल आणि सोफा इतका सुंदर मॅच झाला आहे ना, काही सांगू शकत नाही, खूप छान असा दिसत आहे. तर अशा प्रकारे आमचा सोफा आणि मी ॲडजस्ट केला आहे आणि जे घरातल्या गोष्टी आहेत तेच तिथे ॲड करून ठेवले आहे. तर चला अशा प्रकारे नाही का मी सोफा वगैरे ते छान असं लावून घेतलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला माझा सोफा तेही सांगा. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. जर चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून जे काही व्हिडिओ टाकले ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला इथंच मी व्हिडिओ थांबवते. तर बाय बाय.